रस्ते व पुलाच्या कामांचे बोर्ड लावा, बिरसा फायटरांची मागणी. कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना निवेदन. रस्ता व पुलाच्या कामांचे बोर्ड कामाच्या ठिकाणी लावा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, वनसिंग पटले, जय जयराम पटले, बारसिंग नारसिंग वसावे, दिनेश वळवी, मोदा पावरा इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा, जिल्हा नंदुरबार अंतर्गत रस्ते व पुलांच्या कामाची कामं गे केली गेली आहेत. काही कामं सुरू आहेत. सदर कामांचे बोर्ड संबंधित ठेकेदार लावत नाहीत. त्यामुळे रस्ता व पूल कोणत्या योजनेअंतर्गत केला जातोय, ठेकेदाराचं नाव काय, रस्ता व पुलाची अंदाजित रक्कम किती इत्यादी माहिती लोकांना माहीत पडत नाही. रस्ता व पुलाचं निकृष्ट काम सुरू असताना किंवा केल्यानंतर कोणता रस्ता व पुलाबद्दल व कोणत्या ठेकेदाराविरुद्ध तक्रार करावी हे तक्रारदारास कळत नाही. योजनेचं नाव, कामाचं नाव, ठेकेदाराचं नाव, कामाची एकूण मंजूर रक्कम इत्यादी माहिती असलेले रस्ता व पुलाचे कामाचे बोर्ड कामाच्या ठिकाणी लावण्यात यावेत अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली.
शहादा सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणाऱ्या शहादा व धडगाव या तालुक्यामध्ये जे काही रस्त्यांची व पुलांची कामं होत आहेत त्या ठिकाणी ठेकेदार हे जाणीवपूर्वक बोर्ड लावत नाही आहेत. बोर्ड न लावून हे ठेकेदार रस्त्यांच्या व पुलांच्या कामामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करत आहेत, निकृष्ट दर्जाचं काम करत आहेत. ते पूल, ते रस्ते हे दोन तीन महिन्यातच तुटून जात आहेत, उखडून जात आहेत. अशा पद्धतीचं निकृष्ट काम काही ठेकेदार करत आहेत. जाणीवपूर्वक हे ठेकेदार हे अशा रस्त्यावरती बोर्ड लावत नाही. मंदाणे ते जावदा रस्त्याचं काम सुरू आहे. नंतर मंदाण्यात जे लंगडीकडे जाणारा तो रस्ता, त्याचं काम सुरू आहे. तवडाई ते आंबापूर रस्त्याचं काम सुरू आहे. मसावत ते सुलतानपूर रस्त्याचं काम सुरू आहे. आणि यापूर्वी दरा ते दराफाटापर्यंत रस्त्याचं काम झालेलं होतं. अशा सगळ्याच रस्त्यांच्या ठिकाणी जाणीवपूर्वक ठेकेदार हे बोर्ड लावत नाही. यांनी बोर्ड लावायला पाहिजे, जेणेकरून जनतेलाही कळायला पाहिजे की तो रस्ता, तो पूल कोणत्या योजनेतनं झालेला आहे, त्या पुलासाठी, रस्तासाठी किती पैसे मंजूर झालेले आहेत, तो रस्ता, तो पूल कोणता ठेकेदार काम करत आहे, कोणत्या कंस्ट्रक्शनद्वारे काम करत आहे, ही सगळी माहिती जनतेला व्हायला पाहिजे म्हणून बोर्ड आवश्यक आहे. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे अशा पद्धतीचे बोर्ड लावले पाहिजे म्हणून आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर ठेकेदारांची संपूर्ण माहिती सुद्धा आम्ही मागितलेली आहे, जेणेकरून रस्त्याचं जर निकृष्ट काम त्या ठेकेदारानं केलं असेल तर त्या ठेकेदाराच्या नावानिशी जनतेला तक्रार करता येईल. म्हणून जिथं जिथं रस्त्याची कामं सुरू आहेत, रस्त्यांची कामं झालेली आहेत, तिथं तातडीने बोर्ड लावा अशी आमची बिरसा फायटर संघटनेची सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.